राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षांचे अंतिम वेळापत्रक जाहीर झाले आहे. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत, तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत होणार आहे. दोन्ही परीक्षा नियोजित तारखांपेक्षा 10 दिवस अगोदरच होणार आहेत. राज्य मंडळाने 12वी आणि 10वीचे अंतरिम वेळापत्रक जाहीर केले होते. वेळापत्रकावर नोंदवण्यात आलेल्या हरकती आणि सूचना यांचा विचार करून वेळापत्रक अंतिम करण्यात आले. 12वीला सरासरी 15 लाख तर 10वीला 16 लाख विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत, असं शिक्षण मंडळानं स्पष्ट केलं. 12वीची प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन तसेच NSQF अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा या 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. 10वीच्या प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहेत. मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळापत्रक विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।